पुण्यातील डीपीडीसीच्या बैठकीच्या निमित्ताने आज शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र आले होते. पण यावेळी तिन्ही नेत्यांचं काहीच संभाषण नसल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभा आणि विधान परिषद निवडणुकीनंतर हे तिन्ही नेते पहिल्यांदाच एकत्र आले होते. त्यामुळे त्यांच्यात काय संवाद होतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यात डीपीडीसीची बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे, आमदार सुनील शेळके आणि इतर आमदार उपस्थित होते. यावेळी सुप्रिया सुळे यांनी निधी वाटपावर आक्षेप घेतला. आम्हाला न्याय मिळणार का? का फक्त मावळालाच निधी मिळणार? बारामती आणि शिरूरला निधी दिला जात नाहीये, मावळलाच निधी दिला जातोय, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. पुण्यात डीपीडीसीची बैठक सुरू आहे. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ज्येष्ठ नेते शरद पवारही उपस्थित आहेत. निधी वाटपासंदर्भात या बैठकीत अजितदादा आणि शरद पवार यांच्यासमोर सुप्रिया सुळे आणि आमदार सुनील शेळके यांच्यात जुंपली होती. मावळालाच निधी मिळतो, बारामतीला निधी मिळत नाही, अशी तक्रार सुप्रिया सुळे यांनी केली होती. त्याला शेळके यांनी आक्षेप घेतला. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली होती. मात्र बऱ्याच महिन्यानंतर शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे हे तिन्ही नेते एकत्र आले होते. लोकसभा आणि विधान परिषद निवडणुकीनंतरची या ठिकाणची ही पहिलीच भेट आहे. त्यामुळे या भेटीवरून तर्कवितर्क लढविले जात आहे. डीपीसीडीसीच्या बैठकीच्या निमित्ताने हे तिन्ही नेते एकत्र आले, पण अजितदादा आणि शरद पवार यांच्यात संभाषणही झालं नसल्याचं यावेळी सांगण्यात आले. दोन दिवसापूर्वीच अजितदादांना पक्षात घेणार का असा सवाल पत्रकारांनी शरद पवार यांना विचारला होता. त्यावेळी शरद पवार यांनी नाही असं म्हटलं होतं. कोणताही निर्णय घेताना आमच्या पक्षातील सहकाऱ्यांना विचारूनच निर्णय घेतला जाईल, कारण कठीण प्रसंगात ते आमच्यासोबत होते, असे शरद पवार यांनी म्हटलं होतं. मावळाला निधी दिला जातो याचं स्वागत आहे, पण आम्हाला का दिला जात नाहीये असा सवालही सुप्रिया सुळे यांनी केला. त्याला सुनील शेळके यांनी आक्षेप घेतला. ताई, आम्ही बारामती बारामती करत नाही, तुम्ही सारखं मावळाचा उल्लेख करत आहात, असं प्रत्युत्तर सुनील शेळके यांनी दिलंय. त्यावर आम्ही काय फक्त बैठकीला यायचं का असा पलटवार सुप्रिया सुळे यांनी केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.